Satark Police Times News.
बृहन्मुंबई पोलीस कर्मचारी पगारदार सहकारी पतसंस्था मर्यादित निवडणूक सन दोन हजार पंचवीस दक्षता पॅनलला प्रचंड पाठिंबा. सभासदांसाठी क्रांतिकारी योजना आणि सुविधा. बदल नवा तर दक्षता पॅनल हवा. बृहन्मुंबई पोलीस कर्मचारी पगारदार सहकारी पतसंस्था मर्यादित निवडणूक दोन हजार पंचवीससाठी दक्षता पॅनलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मतदान दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेत पार पडणार आहे. दक्षता पॅनलचा संकल्प, सभासदांच्या हितासाठी महत्त्वपूर्ण निर्णय. प्रमुख मार्गदर्शक श्री सचिन खुबीराम जयस्वाल यांच्या नेतृत्वाखालील या पॅनलने सभासदांसाठी अनेक महत्त्वपूर्ण योजना जाहीर केल्या आहेत. या पॅनलमध्ये श्री धनराज विठ्ठलराव वाभेटकर, पोलीस निरीक्षक, नायगाव, सौ गौरी विनायक दाते, महिला पोलीस निरीक्षक, दादर पोलीस ठाणे, श्री वैभव जयप्रकाश कोलते, पोलीस उपनिरीक्षक, वाकोला वाहतूक विभाग, श्री संजय शामराव साळुंखे, पोलीस हवालदार, विशेष सुरक्षा विभाग, श्री प्रकाश सदाशिव कुंभार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, वाहतूक विभाग, मुंबई, श्री संजीव तुकाराम जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक, मोटार परिवहन विभाग, श्री योगेश रभाजी नागरे, पोलीस हवालदार, आरे पोलीस ठाणे, श्री हर्षद भागवत खाकरे, मंत्रालय कर्मचारी, श्री मनोज मनोहर राक्षे, पोलीस हवालदार, विशेष विभाग एक, सौ देवयानी दीपक भुवड, महिला पोलीस हवालदार, बिनतारी संदेश विभाग, सौ शकुंतला अगतराव मगर, महिला पोलीस शिपाई, ल विभाग दोन, नायगाव, कुमारी सिद्धी मनोहर वाफेलकर, महिला पोलीस शिपाई, वरळी वाहतूक मुख्यालय यांच्यासह अनेक मान्यवर या पॅनलच्या पाठी ठामपणे उभे आहेत. सभासदांसाठी क्रांतिकारी निर्णय आणि सुविधा. कर्जाच्या मर्यादा वाढवणार. दीर्घ मुदत कर्ज मर्यादा सत्तर लाख, मध्यम मुदत कर्ज वीस लाख, अल्प मुदत कर्ज पाच लाख तर आकस्मिक कर्ज मर्यादा एक लाखांपर्यंत वाढवणार आहे. व्याजदरात कपात. सभासदांच्या सूचनेनुसार व्याजदर कमी करून वित्तपुरवठा सुलभ करणार. सभासदांसाठी हक्काचे लाभ. पोलीस पाल्यांसाठी मोफत M P S C, U P S C मार्गदर्शन. पोलीस कर्मचारी व कुटुंबियांसाठी मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल उभारणी. दिवाळी बोनस दोन हजार आणि सेवानिवृत्त सन्मान निधी दहा हजार. महिला पोलीस कर्मचाऱ्यांसाठी प्रसूतीसाठी पन्नास हजार अनुदान. खेळाडू आणि पोलिसांच्या मुलांसाठी विशेष सवलती. संस्थेचे पारदर्शक व डिजिटल कामकाज. सभासदांची कर्ज प्रक्रिया, माहिती व योजनांचा लाभ ऑनलाईन उपलब्ध करून दिला जाईल. सभासदांचे हित जपणारे दक्षता पॅनल, निशाणी तारा. दक्षता पॅनलचे उमेदवार सभासदांच्या आर्थिक सुरक्षतेसाठी कटिबद्ध आहेत. सभासदांच्या हक्कांचे संरक्षण आणि पतसंस्थेच्या पारदर्शक कारभारासाठी दक्षता पॅनलला प्रचंड बहुमताने विजय करा. मतदान दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत.
बातमीसाठी Ganesh Lavangare, crime reporter, Satark police times.